नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. बघू शकताय बाजार किती भरला आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार आणि शुक्रवारी घोडेगाव म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या म्हशींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय, कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा. तर मित्रांनो, आज आपण 12-10 लिटरपासून ते 17-18 लिटरपर्यंतच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला होय बाया, किती वेळा चला, किती वेळा चला, कुठले जा? दुसऱ्या येताची म्हैस आहे, सायदाती बघू शकताय.
ए खायची रे पैसे देखन.
दुसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो.
मला पण घेते आता आता माझं बोलतेलच घेऊ नको. चल हाय मिरज.
कुठले गाव? मिरज. किती पिळे पहिल्या रोला?
हे पहिला दादा दिल्या 9 लिटर दिल्या की आता दुसऱ्यांदा 11 दिल.
पहिल्या रोला 9 लिटर, दुसऱ्यांदा 11 दिल. काय किंमत सांगितली?
आ
किंमत काय सांगितली? किंमत
किंमत त्याची सांगते आपण 1.30.
1,30,000.
हा आपले फायनल त्याचा 90 आलं तर द्यायचं.
फायनल काय होईल? 90ला द्यायची.
आपली गाडी का हरियाणावर नाही त्या 11 मधलं आता 6 राहिल्यात.
ह
हे दावण आहे, हे 6 म्हशी पण घ्या त्यात.
6 म्हशी राहिले त्या.
हा हे घ्या, ती रिरी घ्या, ती बाजूस घ्या, ती 6 म्हसरी घेऊन.
पहिला रो आहे रेडी?
हा हे बच्चा पहिल्यांदा आहे, दुसरा आहे दातात.
पहिला रेडी बघू शकताय, 2 दाते.
सर घे.
किती पिळल पहिला रो?
हिच्या आहे ना 20 अवरेज केल्या, दिल 14-15.
ह काय सांगताय किंमत?
ह्याचं 1.5 लाख सांगायचं दादा,
1.5 लाख सांगाय, द्यायची कशी?
1.25 आलं तर.
1.25 लाखाला रेडी सोडायची मित्रांनो, टॉपची रेडी आहे. मोबाईल नंबर सांगा की.
96 99
96 99 06 44 92.
06 44 92. ते बी पहिला रो आहे.
ही पहिला रो आहे.
हा
दाताला? दाताला
ते दाताला चौशे आहे.
चौशे. 4 दात पहिला रो आहे, चौशे. हिचं काय सांगितलं?
हिचं 1.30 सर, 1.30.
किती? 31. काय होईल फायनल?
हिचं फायनल दादा तुम्हाला होणार लाख.
लाखाला. लाखाला फायनल होईल.
हे पण आपलीच आहे.
हे किती वेळ त्याला?
हे दुसऱ्यांदा आहे.
किती पिळे पहिला रोला?
पहिला 11-12 11-12.
11-12 11-12 लिटर.
दुसऱ्या वेताला किती टाईम आहे अजून हिला?
हा, त्याला 8 दिवस आहे की.
टाईम किती आहे? 8 दिवस. काय सांगितली हिचं?
ह्याचं 1.30.
1.30. हे कसं होईल फायनल?
1.10 पर्यंत.
1.10.
हे घ्या. हे बी दुसऱ्यांदा रेरी, दाताला सायदाती आहे.
दुसऱ्यांदा सायदात. किती टाईम आहे?
8 दिवस.
8 दिवस. किती पिळी पहिल्या रोला?
पहिल्याला 9-10 9-10 दिल्या म्हणून बोलले मालकांना, आता 11-12 दिल.
होय. हे कसं होईल फायनल?
तिला 1.30 बोलायचं, 1.10 आलं तर द्यायची. ते बी
1.10ला.
आपलीच आहे.
ठीक आहे. किती वेळ येत आहे? किती वेळ येत आहे?
ते बी दुसऱ्यांदा आहे दादा.
दुसऱ्यांदा. हे किती पिळी पहिल्या रोला?
ते 9-10 9-10 दिले पहिल्याला.
9-10 9-10.
हरियाणातले आहे ना, हरियाणा जंगल आहे.
होय होय. तिचं काय सांगितलं?
तिचं बी 1.30 सांगायचं, 1.10 आलं तर द्यायचं.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
9699 06 44 92.
9699 06 44 92. ठीक आहे.
म्हशी घ्यायचं असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा या नंबरवर.
ठीक आहे. किती वेळ येत आहे म्हैस? तिसऱ्या येत. शेतकरी. कुठलं गाव? कवठे मंकाळ. किती पिळी दुसऱ्या येताला? दुसऱ्या येताला किती पिळी? 7 लिटर. किती टाईम अजून हिला? 15 दिवस. काय सांगताय किंमत? 65,000 सांगाय. द्यायची कशी? हो, कशी द्यायची फायनल? कशी द्यायची? 50ला. मोबाईल नंबर सांगा की. किती? 9325 96 87 98. पहिला रो आहे काय? पहिला रो. दाताला कसे? दाताला तुमच्या गल्ली आहे काय?
हा.
कसे आहे दाताला?
दाताला साईज.
साय दाती. किती दिवस टाईम आहे?
अजून 8 दिवस टाइम, 15 दिवस.
8 दिवस, 15 दिवस. पहिलं रेडी आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे होऊ शकताय. प्युअर मुरा. काय सांगताय?
ते सांगायचं 1.5 लाख सांग.
सांगाय 1.5 लाख.
हां, 1.20ला आला तर ते.
कशी द्यायची? 1.20ला. कुठलं गाव?
आलमेल.
आलमेल. मोबाईल नंबर सांगा.
807372
80 73 72 80 72.
8072.
कसा आहे जोडा ही?
जोडाचं 2 लाख सांग.
जोड्याच 2 लाख. किती किती येत आहे?
एक तिसऱ्यांदा आहे, पहिल्यांदा.
पहिल्या रो दाताला कसे?
हे चौसं आहे.
चौशे. आणि ही दुसऱ्या हाताला किती पिळी?
ही दुसऱ्या त्याला 12 लिटर पिळी.
किती पिळी? दुसऱ्या हाताला 12 पिळी. जोड्यास 2 लाख रुपये सांगितले तर एक पहिला रो, एक तिसऱ्या हाताचे. दुसऱ्या हाताला 12 लिटर पिळलेले बघू शकताय. फायनल काय होईल जोड्याचं?
हे 95 आलं तर.
1.95. मोबाईल नंबर सांगा.
80 73 72.
80 73 72 80 72.
80 72.
किती वेळ आहे?
दुसरे त्याला साधं ते.
दुसऱ्या हाताला साय जाते. किती पिळी पहिला रो?
पहिला रो 8 लिटर. 8 लिटर.
8 लिटर. किती दिवस टाईम आहे?
अजून 10-12 दिवस.
10-12 दिवस टाईम आहे मित्रांनो. दुसऱ्या दाताला आहे, साय जाते. पहिल्या रोला 8 लिटर पिळलेले बघू शकताय म्हैस. कुठलं गाव?
आणि
आलमेल. काय सांगताय?
ह्याचे एकदा सांग.
1.10 सांगायला.
सांगायला एकदा.
कसं होईल फायनल?
फायनल 90.
90,000ला फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
93 80 11 96 76.
93 80 11 96 76. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील म्हशींच्या किमती कव्हर केल्या आहेत. बाजारात भरपूर चिखल आहे, त्यामुळे फिरायचं सुद्धा मुश्किल झाले. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण म्हशींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ काय एवढा म्हणावा असा झाला नाही. पुढील व्हिडिओ आपण व्यवस्थित कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. गर्दी आणि चिखलामुळे व्हिडिओ व्यवस्थित झालेला नाही. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार. मित्रांनो, कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा.